समाजशास्त्र. अच्छा, हे नाव ऐकल्यावर आपल्या मनात काय येतं? बहुधा जुनी जाडजूड पुस्तकं किंवा काहीतरी क्लिष्ट सिद्धांत, बरोबर ना? पण खरं सांगायचं तर आजच्या काळात एका आधुनिक समाजशास्त्र पदवीमध्ये नेमकं काय शिकवलं जातं हे खूपच इंटरेस्टिंग आहे. आणि तेच समजून घेण्यासाठी आपण एका खऱ्या विद्यापीठाचा अगदी 2024-25चा अभ्यासक्रम उलगडून पाहणार आहोत. तर या अभ्यासक्रमाची सुरुवातच होते एका साध्या पण खूप महत्त्वाच्या व्याख्येने. समाजशास्त्र हे मानवी जीवनाच्या अभ्यासावर आधारित विज्ञान आहे. आता इथं विज्ञान हा शब्द खूप महत्त्वाचा आहे. याचा अर्थ हे काही केवळ मतांचा खेळ नाही, तर यामागे एक पद्धतशीर अभ्यास आहे. पण ही झाली एक पुस्तकी व्याख्या. खरं तर आजच्या जगात जिथे रोज नवनवीन सामाजिक आव्हानं आपल्यासमोर उभी राहतात, तिथे शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी याचा खरा अर्थ काय आहे? चला, आपण मिळून याचाच शोध घेऊया. आपण हा सगळा अभ्यासक्रम चार मुख्य भागांमध्ये पाहणार आहोत. सगळ्यात आधी आपण पायाभूत संकल्पना समजून घेऊ. मग आजच्या सामाजिक वास्तवांना कसं सामोरं जायचं ते पाहू. त्यानंतर भविष्यासाठी कोणती कौशल्य गरजेची आहेत यावर एक नजर टाकू. आणि शेवटी या पदवीतून बाहेर पडणाऱ्या व्यक्तीच्या हातात नक्की कोणतं टूलकिट येतं ते बघूया. तर आपला पहिला थांबा आहे पायाभूत संकल्पना. बघा, कोणतीही मोठी इमारत बांधायची असेल तर तिचा पाया मजबूत लागतो. समाजशास्त्राचंही तसंच आहे. त्याचा पाया म्हणजे त्याच्या मूळ संकल्पना आणि परिभाषा. समाजशास्त्राची ओळख यासारखे जे सुरुवातीचे कोर्सेस असतात ना, ते एक फ्रेमवर्क तयार करतात. म्हणजे विद्यार्थ्यांना एक अशी भाषा आणि दृष्टी दिली जाते की ज्यातून ते आपल्या आजूबाजूच्या जगाकडे एका विश्लेषकांच्या नजरेने पाहू शकतात. चला, एक उदाहरण बघूया. सामाजिक स्तरीकरण. आता हा शब्द ऐकायला थोडा जड वाटतो, पण याचा अर्थ खूप सोपा आहे. समाजात काही लोक किंवा गट इतरांपेक्षा वरच्या किंवा खालच्या स्तरावर का आणि कसे मानले जातात याचा अभ्यास म्हणजे सामाजिक स्तरीकरण. तर मग ही उतरंड म्हणजे ही समाजातली वरखाली रचना कशाच्या आधारावर ठरते? तर ते आहेत आपलं वय, लिंग, आपल्याकडे असलेली संपत्ती आणि सत्ता. जरा विचार करून बघा, फक्त आपलं वय किंवा लिंग वेगळं असल्यामुळे समाजात मिळणाऱ्या संधी कशा बदलू शकतात? हेच ते घटक आहेत जे आपल्या न कळत समाजात ही रचना तयार करत असतात. आता आपण वळूया दुसऱ्या टप्प्याकडे, सामाजिक वास्तवांना सामोरे जाणे. आणि इथेच ही पदवी केवळ पुस्तकी ज्ञानापुरती मर्यादित राहत नाही, तर थेट खऱ्याखुऱ्या जगातल्या समस्यांशी जोडली जाते. खरं तर हा तो टप्पा आहे जिथे आपण जे काही शिकलो त्याचा व्यवहारात उपयोग कसा होतो हे स्पष्ट व्हायला लागतं. विद्यार्थी सिद्धांत आणि वास्तव यांच्यातला पूल बांधायला शिकतात. याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे हा कोर्स, भारतातील सद्य सामाजिक समस्या.
याचं नावच आपल्याला सांगतं की यात कशावर भर दिला असेल. आणि यात थेट अवघड विषयांना हात घातला जातो. जातीयवाद, जातीवाद, प्रांतवाद. समाजशास्त्र या संघर्षांकडे फक्त एक बातमी म्हणून नाही बघत, तर त्यांच्या मुळाशी कोणती सामाजिक, आर्थिक आणि ऐतिहासिक कारणं आहेत याचं विश्लेषण करतं. आणि हीच तर या अभ्यासक्रमाची खरी खोली आहे. आता लिंगभाव समजून घेणं या कोर्समधला एक महत्त्वाचा फरक पाहूया. एका बाजूला आहे लिंग, जी व्यक्तीची एक प्राथमिक ओळख आहे, आणि दुसऱ्या बाजूला आहे लिंगभावाची सामाजिक रचना. म्हणजे काय, तर समाजाने स्त्री आणि पुरुषांसाठी वेगवेगळ्या भूमिका, अपेक्षा आणि अगदी असमानता कशा तयार केल्या आहेत याचा अभ्यास. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा कोर्स फक्त समस्या सांगून थांबत नाही, तर उपायांवरही लक्ष देतो. आर्थिक असमानतेपासून ते कौटुंबिक हिंसाचारापर्यंतच्या समस्यांचा अभ्यास करून महिला सक्षमीकरण धोरणासारख्या उपायांचं विश्लेषणही केलं जातं. हा एक कंप्लीट दृष्टिकोन आहे ना? चला, आता तिसऱ्या विभागाकडे जाऊया. हा विभाग थेट त्या प्रश्नाचं उत्तर देतो जो अनेक विद्यार्थ्यांच्या आणि पालकांच्या मनात असतो. ठीक आहे, पण ही डिग्री घेऊन करायचं काय? इथे व्यावहारिक आणि व्यावसायिक कौशल्यांवर फोकस केला जातो. म्हणजे बघा, ही पदवी फक्त विचार करायला नाही शिकवत, तर काहीतरी करण्यासाठी सुद्धा तयार करते. अभ्यासक्रमात असे काही कोर्सेस आहेत जे थेट व्यावसायिक जगात उपयोगी पडणारे एक प्रॅक्टिकल टूलकिटच तयार करतात. उदाहरणार्थ, उद्योजकतेचे समाजशास्त्र नावाचा एक कोर्स आहे. यात सामाजिक उपक्रम सुरू करण्याचे अगदी स्टेप बाय स्टेप टप्पे शिकवले जातात. यातून विद्यार्थ्यांना एक स्ट्रक्चर्ड, प्रॅक्टिकल बिझनेस प्रोसेस शिकायला मिळते. यानंतर येतो जीवन कौशल्य शिक्षण नावाचा कोर्स. याचा उद्देश अगदी स्पष्ट आहे, विद्यार्थ्यांना नोकरीसाठी तयार करणे आणि स्पर्धेच्या जगात त्यांना पुढे ठेवणे. आणि ही कौशल्य कोणती आहेत ते बघा. रेझ्युमे कसा बनवायचा, मुलाखतीत आत्मविश्वासाने कसं बोलायचं, ग्रुप डिस्कशनमध्ये कसं सहभागी व्हायचं, ही ती कौशल्य आहेत जी एका चांगल्या पदवीला एका चांगल्या नोकरीमध्ये बदलू शकतात. पण फक्त एवढंच नाही, आजकाल तांत्रिक कौशल्यांसोबतच सॉफ्ट स्किल्स खूप महत्त्वाच्या आहेत. म्हणूनच अभ्यासक्रमात चिकित्सक विचार, समस्या निराकरण आणि ताणतणाव व्यवस्थापन यावरही भर दिला जातो. कारण आजच्या जगात आपल्याकडे काय ज्ञान आहे यापेक्षा आपण त्या ज्ञानाचा कसा वापर करतो हे जास्त महत्त्वाचं आहे. आता आपण आलो आहोत आपल्या शेवटच्या टप्प्यावर, समाजशास्त्रीय टूलकिट. म्हणजे या सगळ्या प्रवासातून, या पदवी कार्यक्रमातून एक पदवीधर नक्की कोणती हत्यारं, कोणती कौशल्य आणि कोणतं ज्ञान घेऊन बाहेर पडतो. चला तर मग या सगळ्या माहितीला एकत्र बांधूया आणि पाहूया की या पदवीधराच्या वैचारिक आणि व्यावसायिक टूलकिटमध्ये नक्की काय काय असतं.
तर मग असा पदवीधर कसा असेल? तो फक्त सामाजिक समस्या ओळखणार नाही, तर त्या सोडवण्यासाठी लागणारी कौशल्यही त्याच्याकडे असतील. तो व्यावसायिक जगात आत्मविश्वासाने वावरू शकेल, पण त्याचवेळी समाजाच्या वास्तवाकडे संवेदनशीलतेने पाहिल. हे फक्त ज्ञान नाही, तर एक संपूर्ण दृष्टिकोन आहे. आणि आता सगळ्यात शेवटचा आणि माझ्या मते सर्वात महत्त्वाचा प्रश्न. हे टूलकिट जर हातात आलं, तर जगाला अधिक चांगल्या प्रकारे समजून घेण्यासाठी आणि कदाचित थोडंफार बदलण्यासाठीही त्याचा उपयोग कसा केला जाऊ शकतो? कारण शेवटी शिक्षणाचा खरा उद्देश जगाकडे पाहण्याची आपली दृष्टी बदलणे हाच तर असतो.